ग्रहांचा मालक रवी तुमच्या राशीचा स्वामी शनीला चांगली फळे देण्यास भाग पाडेलच, संकटांवरती मात करण्यासाठी मदत करेल. पण शास्त्र काय सांगते? शनी अष्टमे स्थितो यह तस्य ज्ञानम वर्धते. सिंह राशीच्या जातकांनी मनामध्ये एक थोडी भीती घेतल्यासारखं जाणवलं की अष्टम स्थानातून शनीचं गोचर होत आहे म्हणजे ते फारच त्रासदायक आहे. पण एक गोष्ट मी तुम्हाला थोडं प्रामाणिकपणे सांगतो की पाहण्याची राहून गेलेली असावी, कारण की सिंह राशीसाठी एक विपरीत राजयोग पुढील 2.5 वर्षांसाठी हा शनी तयार करत असतो. विपरीत राजयोग म्हणजे काय हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. जेव्हा 6, 8 किंवा 12व्या स्थानाचा जो स्वामी असतो तो 6, 8 किंवा 12 या तिन्हीपैकी कोणत्याही स्थानातून गोचर करतो आणि त्याच वेळेस त्या राशीचा स्वामी इतर स्थानातून गोचर करतो, म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 7, 9, 10, 11, तर त्यावेळेस तो विपरीत राजयोग तयार करत असतो. विपरीत राजयोग ह्याचा फायदा मित्रांनो असा असतो, जो 6, 8, 12तून जाणारा ग्रह असतो ना, तो तुम्हाला चांगली फळे देण्यास भाग पाडला जातो. कुणाकडून? तर तुमच्या राशी स्वामीकडून. आणि तुमचा राशी स्वामी हा सिंह राशीचा राजा मानलेला रवी आहे. त्यामुळे नवग्रहांचा मालक रवी तुमच्या राशीचा स्वामी शनीला चांगली फळे देण्यास भाग पाडेलच. त्यामुळे 2.5 वर्षातलं जे शनीचं गोचर आहे ते नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरेल. तर बघूया आपण हीच बाब वैदिक ज्योतिषशास्त्राच्या नियमानुसार.
श्री राम.
तुमच्या सिंह राशीच्या दृष्टीने शनी हा 6व्या भावाचा स्वामी येतो आणि तो 8व्या भावातून गोचर करेल. मग हे शनीचं गोचर काही लोकांसाठी आव्हानात्मक वाटत असते, पण खरं पाहता तो प्रचंड शक्तिशाली विपरीत राजयोग निर्माण करतो. कारण शनी रोग, प्रतिस्पर्धा आणि कर्ज यांच्यावर विजय मिळवण्यासाठी संधी देणार आहे. आणि रवी हा सिंह राशीचा स्वामी असून तो जेव्हा इतर स्थानातून गोचर करतो, म्हणजे केंद्र किंवा त्रिकोण स्थानातून गोचर करतो ना, त्यावेळेस तो एक बलवान योग तयार करतो की जो योग तुम्हाला संकटांवरती मात करण्यासाठी मदत करेल. त्यामुळे मित्रांनो, ही एक विजयाची संधी मला सिंह राशीसाठी वाटत असते. पण ह्याचबरोबर मित्रांनो, इतरही ग्रहांची गोचर आहेत, ती गोचर आपण थोडी समजून घेऊया.
जरी अष्टम स्थानातून शनीचं गोचर असलं तरीसुद्धा गुरुचं जे गोचर आहे ते लाभस्थानातून होतं आणि हा योग 13 वर्षातून येत असतो. तर शनीचा आठव्या भावातील गोचर जे आहे हे पारंपरिक ज्योतिषशास्त्रात आव्हानात्मक मानलं जातं, परंतु सिंह राशीच्या दृष्टीने तो एक गूढ शक्ती जागृत करणारा काळ ठरू शकतो. शनी हा फक्त अडथळे आणणारा नाही, तर संयम शिवाय जीवनातील खरी शिस्त शिकवणारा ग्रह मानला जातो. मग याच्यामध्ये मित्रांनो, लाभस्थानात जो गुरु तुम्हाला देऊन जाईल की नाही, ते 13 वर्षातून एक मिळालेलं चांगलं फळ असतं आणि ते फार युनिक असतं. त्याचा उपयोग तुम्हाला तुमच्या पूर्ण पुढच्या आयुष्यासाठी होत असतो. मित्रमंडळ, इच्छापूर्ती किंवा सामाजिक प्रतिष्ठेचे ते स्थान मानलं जातं. बृहस्पती लाभस्थाने पुण्यम ददाती निश्चलम, म्हणजे गुरु लाभस्थानात असतो तेव्हा तो दीर्घकालीन म्हणजे पूर्ण आयुष्याला टिकणारे यश मिळवून देत असतो. म्हणून हा काळ नवीन संधी मिळवण्याचा वाटतो. विशेषतः आर्थिक, सामाजिक आणि वैचारिक क्षेत्रात मोठी प्रगतीही संभवत असते. व्यवसाय आणि नोकरीत नवे करार, उत्तम सहकार्य आणि प्रगतीचे मार्ग पण तुमच्यासाठी उघडताना दिसून येतील. फक्त राहूचं गोचर सप्तम स्थानातून होतं की नाही, तर अनपेक्षित संधी तो मिळवून देतो. सप्तमात जेव्हा राहू जातो ना, त्यावेळेस संशय किंवा अनपेक्षित भागीदारी किंवा कधी कधी संभ्रम निर्माण करू शकतो, पण व्यावसायिक दृष्टिकोनातून तो अतिशय प्रभावी ठरू शकतो. राहू सप्तमे विदेशगामी करोती, राहू या स्थानात असेल तर विदेशाशी संबंधित संधीसुद्धा तो निर्माण करून देत असतो. नवीन व्यावसायिक संबंधसुद्धा प्रस्थापित करून देतो. विवाहयोग असणाऱ्या व्यक्तींसाठी सुद्धा नवीन संपर्क तयार होण्याची शक्यता असते, त्यातूनच विवाहयोग तयार होतो आणि विवाह होऊनही जातो. शिवाय तुमच्याच राशीतून मित्रांनो केतूचं गोचर होत आहे. केतू हा आत्मिक उन्नतीचा ग्रह आहे. तो जेव्हा जन्मराशीत येतो त्यावेळेस व्यक्तीमध्ये गूढ अंतर्ज्ञान आणि आध्यात्मिकतेकडे ओढ निर्माण करत असतो. केतुः आत्मज्ञानम प्रददाती, केतू आत्मज्ञान आणि अंतःप्रेरणा देतो. म्हणून हा काळ ध्यान, आत्मपरीक्षण, नवीन विचारसरणीकडे वळवण्यासाठी तो अनुकूल आहे. जुने कर्मयोग पूर्ण होतात आणि नवीन कामांची दिशा मिळत जात असते. अष्टमातला शनी जो आहे तो गूढ शक्ती आणि नवीन ज्ञान देण्याचे काम करेल.
तो नकारात्मक असतो का? भीती निर्माण होते, पण शास्त्र काय सांगते? शनी अष्टमे स्थितो यह तस्य ज्ञानम वर्धते. तर व्यक्तीचे गूढशास्त्र, मनोधैर्य आणि दीर्घ आयुष्य वाढण्यासाठी हा अष्टमातला शनी मदत करत असतो आणि तो संधीही देतो. हा काळ संयम, आत्मपरीक्षण आणि नवीन कौशल्य शिकण्याचा असला तरी आयुष्याला टिकणाऱ्या पूर्ण अशा तो संधीही देत असतो. शनीचा नियम काय आहे? परिश्रम आणि धैर्याची परीक्षा. शनी अष्टमात असताना शॉर्टकट आणि आळशी वृत्ती मात्र आपण टाळली पाहिजे. म्हणजे जीवनात मोठे परिवर्तन होणार असेल ना, तर ते संयमाने आणि धैर्याने स्वीकारणे पण महत्त्वाचे असते. व्यवसाय आणि नोकरीमध्ये संयम जर आपण ठेवला ना, तर पुढील काळामध्ये चांगली फळं मिळतील. राहू आणि केतूचे नियम काय सांगतात मित्रांनो? ते म्हणतात नवीन दृष्टिकोन स्वीकारा तुम्ही. राहू सातव्या स्थानात असल्याने नवीन संधीसाठी मन तुम्ही खुले ठेवणे गरजेचे असते. केतू राशीत असल्याने आत्मपरीक्षण आणि गूढशक्तीचा तुम्ही योग्य वापर केला पाहिजे. आणि गुरुचा नियम काय सांगतो मित्रांनो? सतत ज्ञान वाढवत राहा, मार्गदर्शन योग्य ते घ्या. गुरु लाभस्थानात असल्याने शिक्षण किंवा सल्लामसलत आणि सकारात्मक विचारसरणीच्या माध्यमातून तुम्हाला यश मिळत असते. बुद्धिमत्ता थोडं वाढवण्यावरती तुम्ही भर दिला तरी तुम्हाला यश आपोआप मिळत जाते. त्यामुळे मला मित्रांनो असं वाटतं, शनी जरी अष्टमात असला तरी तो तुमच्यासाठी शिस्त आणि स्थैर्य देणारा असतो, पण तिथं संतुलन तयार करणारी स्थिती अशी आहे की गुरु लाभस्थानात येईल, त्यामुळे इच्छापूर्तीचे प्रबळ योग तयार होतात. राहू केतू अनपेक्षित संधी घेऊन येतात, याचाही उपयोग तुम्ही केला पाहिजे. संयम ठेवा, नव्या मार्गात तुम्ही स्वीकारण्याची गरज आहे, हे तुमच्या जीवनातील परिवर्तनाचे यश ठरेल. त्यामुळे जरी आठव्या भावातून शनी जातो आहे ना, तो विपरीत राजयोगामुळे तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचं यशही देऊन जात आहे. थोड्या अडचणी ह्या प्रत्येकाच्या आयुष्यात असतात आणि त्या स्वाभाविक आहेत आणि नैसर्गिक आहेत.